संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित श्लोक पाठांतर स्पर्धेत गट क्रमांक 1 मधून मी कुमारी इरा विवेक पटवर्धन सहभागी होत आहे. मी भगवान श्रीकृष्णांवर आधारित दोन श्लोक म्हणणार आहे. श्लोक पहिला. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुम्. याचा अर्थ असा आहे, वासुदेवाचा मुलगा श्रीकृष्ण कंस व चाणूर या दोन राक्षसांना मारणारा, देवकीला परमानंद देणाऱ्या श्रीकृष्णाला मी नमस्कार करते. श्लोक दुसरा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. याचा अर्थ असा आहे की वासुदेवाचा मुलगा श्रीकृष्ण सर्व दुःख हरण करणारा परमात्मा, तसेच शरण आलेल्या लोकांचे दुःख दूर करणाऱ्या गोविंदाला मी नमस्कार करते. धन्यवाद.